नमस्कार, Shravani Recipe Marathi मध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण dodkyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. dodkyachi bhaji बनवण्यासाठी मी इथं 5 दोडके घेतलेला आहे आणि दोडका नेहमी निवडताना कोवळा आणि चमकदार हिरवा असलेला निवडा. जास्त जाड किंवा पिवळसर दोडका टाळा, कारण तो चवीला कडू असतो. एक मध्यम आकाराचा कांदा, लसूण, आलं आणि थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. हळद, 1 चमचा जिरे मोहरी, 2 चमचा तेल, चवीनुसार मीठ आणि तिखट. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे दोडक्याचे वरचे साल काढून घ्यायचे. तर मी इथं या दोडक्याचे साल मी चमच्यानं काढून घेते, तुम्ही चाकूने सुद्धा काढू शकता. चमच्याच्या साहाय्याने छान असं व्यवस्थित दोडक्याचे सालं निघून जातात. dodkyachi bhaji बनवण्यासाठी तुम्ही त्याचे लहान तुकडे पातळ काप करू शकता. तुम्ही dodkyachi bhaji गोल किंवा लांब कापून घेऊ शकता. तर मी इथं लांब कट केलेला आहे दोडक्याच्या भाजीला. तर मी सगळ्यात अगोदर गॅसवर कढई तापत ठेवते. कढई तापल्यानंतर आता आपण यामध्ये 2 चमचा तेल टाकून घेऊयात. तेल आपलं छान गरम होऊ द्यायचे. तेल बऱ्याचपैकी तापलेलं आहे. तर आता आपण यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडले पाहिजे तेलामध्ये. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये मध्यम आकाराचा जो कांदा आहे आपण ते बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे छान असं परतून घ्यायचे 1 ते 2 मिनिटांसाठी. कांद्याचा कलर लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे छान व्यवस्थित. तुम्ही इथे टोमॅटोसुद्धा देखील वापरू शकता. आपल्याला हा कांदा 1 ते 2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचे कलर बदलेपर्यंत. तर तुम्ही इथं बघू शकता की आपला कांद्याचा कलर लालसर झालेला आहे. तर आता आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊयात. हे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे. परतल्यानंतर त्यामध्ये हळद टाकायचे, हळद टाकल्यानंतर त्यामध्ये लगेच काळं तिखट वापरायचे. मी इथं घरच्याच साहित्यात ही dodkyachi bhaji बनवणार आहे, तर तुम्ही काळं तिखटऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मग यामध्ये आपण दोडक्याचे तुकडे टाकून घ्यायचे. दोडके टाकल्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकल्यानंतर हे छान व्यवस्थित आणखीन एकदा परतून घ्यायचे. तुम्ही इथं धनेपूडसुद्धा वापरू शकता किंवा गरम मसालासुद्धा वापरू शकता भाजीसाठी, पण मी इथं घरच्या साहित्यात बनवणार आहे म्हणून मी धनेपूड वापरलेलं नाही आहे. तर आपण आता हे थोडंसं वाफवून घेऊयात. तर हे थोडंसं इथे मी भाजी शिजण्यासाठी अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे, तर तुम्हीसुद्धा अर्धी वाटी पाणी वापरा. आपल्याला ही भाजी रसभाजी करायची नाही आहे, तर sukhi bhaji करायची आहे. डब्यासाठी आपण sukhi bhaji बनवत आहोत आज आपण. तर थोडंसं वाफवून द्यायचं ह्याला. तर 1 ते 2 मिनिटांसाठी आपण यावर ताट झाकून घेऊयात. ताट झाकल्यानंतर हे आपल्याला गॅस मंद आचेवर 2 मिनटं छान वाफवून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की आपले हे 2 मिनिट झालेलं आहे आणि छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. पाणीसुद्धा अजिबात राहिलेली नाही आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की दोडका हा नरम झालेला आहे, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. जर तयार झालेलं नसेल, दोडका नरम लागत नसेल तर आणखीन थोडंसं पाणी टाकून वाफवून घ्या. तर इथं दोडका नरम झालेला आहे, तर मी आता यावर कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीरनी चव आणखीन छान लागते. तर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कोथिंबीरसुद्धा टाकल्यानंतर. तर ही आपली dodkyachi bhaji तयार झाली आहे डब्यासाठी. तर मी इथं गॅस बंद करते आणि मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की आपली ही भाजी छान झालेली आहे. तर हे तुम्ही भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपली ही dodkyachi bhaji एकदम झटपट अशी डब्यासाठी तयार झालेली आहे. तर मी हे घरच्या साहित्यात वापरून मी ही भाजी केलेली आहे. मसाला वगैरे काही वापरलेला नाही आहे. तुम्हाला मसाले वगैरे वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकता, पण मी इथं काळा तिखट वापरूनच ही भाजी बनवलेली आहे.
जर तुम्हाला लाल तिखट किंवा काळा तिखट वापरायचं नसेल तरी तुम्ही हिरव्या मिरच्या घालूनसुद्धा आपण ही भाजी बनवू शकता. तर तुम्ही इथं बघू शकता की आपली ही भाजी छान व्यवस्थित झालेली आहे. तर तुम्हाला ह्या दोडक्याच्या भाजीची रेसिपीची व्हिडिओ जर तुम्हाला माझ्या रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा सोप्या अशा रेसिपी घेऊन येत असते. तर चला तर मग पुन्हा भेटूयात एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.